लोकसभा निवडणूक पूर्वपीठिकेचे प्रकाशन. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने अकोला मतदारसंघाच्या निवडणूक पूर्वपीठिकेचे प्रकाशन निवडणूक निर्णय अधिकारी अजित कुंभार यांच्या हस्ते दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी झाले. यावेळी उपजिल्हा निवडणूक अधिकारी महेश परंडेकर, जिल्हा माहिती अधिकारी हर्षवर्धन पवार आदी उपस्थित होते. निवडणुकीच्या अनुषंगाने माध्यमे व अभ्यासकांना तात्काळ संदर्भासाठी ही पुस्तिका उपयुक्त ठरेल, असा विश्वास जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी व्यक्त केला. पूर्वपीठिकेत सार्वत्रिक लोकसभा निवडणूक कार्यक्रम, विधानसभा मतदारसंघनिहाय मतदार व मतदान केंद्रांबाबत माहिती, गत निवडणुकांची आकडेवारी, निवडणूक आचारसंहिता, मार्गदर्शक तत्त्वे, निवडणूक विषयक नियम आदींचा समावेश आहे. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.